नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज मी तुम्हाला सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक खुशखबर घेऊन येतोय. ती म्हणजे नोटीस नंबर नऊ. नीट यू जी दोन हजार पंचवीस साठी सीईटी सेलच्या वेबसाईटवरती आपल्या सर्वांना एमबीबीएस बीडीएसचं शेड्यूल नवीन रिवाइज्ड करण्यात आलेलं आहे, परंतु यामध्ये फारसा बदल झालेला नाही, काही काळजी करण्याचं काम नाही. आज सहा जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजच आपल्याला सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालेलं आहे. आपल्या कॅटेगरीला किती सीट्स उपलब्ध आहेत या राऊंडसाठी, पहिल्या राऊंडसाठी म्हणजे जवळपास सगळे सीट्स असतात, परंतु किती सीट्स टोटल उपलब्ध आहेत याचं seat matrix category wise seat distribution जे आहे ते आपल्याला प्रत्येक राऊंडला सीईटी सेल पब्लिश करत असतं आणि ते आज पब्लिश झालेलं आहे. त्याच्यावरचे वेगवेगळे चार व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या काही वेळामध्ये अपलोड करणार आहे. तोपर्यंत आज मी तुम्हाला notice number nine NEET U G दोन हजार पंचवीस revised schedule of admission M B B S B D S courses year two thousand twenty five twenty six medical counselling committee म्हणजे एम सी सी न्यू दिल्ली, त्याचबरोबर C E T cell notice number eight dated एकतीस सात दोन हजार पंचवीस याच्यानुसार जे काही रिवाईज करण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल शेड्यूल जे नवीन शेड्यूल पहिल्या राऊंडचं आहे त्यामध्ये आज सहा ऑगस्टला सीट मॅट्रिक्स पब्लिश होणार आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय आहे ते तुम्हाला पहिल्यांदा सांगेल. C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमध्ये प्रत्येक राऊंडच्या अगोदर, मग ते एमबीबीएस बीडीएसचा असू दे किंवा बीएमएस बीएमएस बीएचएमएस असू दे किंबहुना audiotherapy, speech therapy, occupational therapy, हे जो round round one two three four प्रत्येक राऊंडच्या अगोदर आपल्या कॅटेगरीला सीट्स किती उपलब्ध आहेत हे डिक्लेअर केलं जातं, त्याला आपण सीट मॅट्रिक्स असं म्हणतो, बरोबर. म्हणजे आता पहिल्या राऊंडला सगळे सीट शिल्लक आहेत, दुसऱ्या राऊंडमध्ये काही सीट्स हे ऍडमिट झालेले असतात, त्यामुळे सीट्स कमी कमी होत जातात. त्यामुळे आता सीट किती वेकन्सी आहे हे आपल्याला प्रत्येक राऊंडला कळत असतं, त्याला आपण सीट मॅट्रिक्स असं म्हणतो. आणि हे सीट मॅट्रिक्स आता डिक्लेअर झालेलं आहे आणि ती डेट सुद्धा आज सहा ऑगस्टचीच आहे. त्याचबरोबर एक सर्वात आनंदाची गोष्ट ज्याची आपण उत्कंठेनं वाट पाहत आहोत ते म्हणजे publication of provisional merit list registered candidate of M B B S B D S course only. ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस बीडीएस साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही जी लिस्ट आहे ही लिस्ट आपल्याला पब्लिश केलेली आहे. यामध्ये ही सुद्धा आजच होणार आहे, सहा आठ दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला सीट आपल्याला पब्लिश केलेली रिझल्ट आहे. त्याचबरोबर publication of seat matrix for M B B S B D S only जे आहे ते आजच आहे. त्याचबरोबर online preference filling form filling M B B S B D एसचं ते ते मात्र आठ तारखेपासून सुरू होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आजपासून नाही आहे, परवा दिवसापासून आठ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत, आठ नऊ दहा अकरा चार दिवसाच्या अकरा तारखेच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला करायचं आहे. आणि रिझल्ट जो आहे तो आपल्याला तेरा तारखेला लागेल आणि चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस यामध्ये आपल्याला म्हणजे बावीस तारीख म्हणजे जवळपास चौदा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत आठ ते नऊ दिवस आपल्याला रिपोर्टिंगसाठी physical joining and filling status retention form in all original documents and requisite fees by D D or cheque अशा प्रकारचं सांगितलंय. म्हणजे आपल्याला चौदा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंगसाठी वेळ दिलेला आहे. आता त्याच्या खाली पण टीप सांगितलेली आहे. The schedule for group B, group B म्हणजे कोणता बघा, B M S, B M S आणि बी एच एम एस आणि group C B N Y S, B P T H, B O T H, B A S L P आणि B P and O will be course declare due to course. म्हणजे आता ह्यानंतर मात्र तुम्हाला त्याचं शेड्यूल कळवलं जाणार आहे. The schedule for subsequent CAP rounds M B B S, B D S, B M S, B H M S, B M S आणि अलाइड कोर्सेसचं will be declared in due course. त्या सर्वांचं शेड्यूल पुढे सांगण्यात आलेलं आहे. सारांश मी तुम्हाला एवढंच सांगेल, आजच सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झाले, आजच आपल्याला एस एम एल लिस्ट लागेल आणि आठ तारखेपासून आपल्याला चॉईस फिलिंग चालू झाली आहे, आठ पासून अकरा पर्यंत. सर्वांनी लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस बीडीएस साठी ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्यांनी आठ ऑगस्ट पासून अकरा ऑगस्ट पर्यंत ऑनलाईन रात्रंदिवस चॉईस फिलिंग चालू आहे. चॉईस फिलिंगच्या संदर्भात डिटेल सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. आपण सर्व एमबीबीएस बीडीएसचे गव्हर्नमेंट कॉलेजेस एकूण पासष्ट आहेत, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये, आणि जे काही बीडीएस कॉलेजेस एकोणतीस ते तीस कॉलेजेस, एकोणतीस कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट म्हणून बीडीएसचे, हे सर्व म्हणजे जवळपास हे पासष्ट आणि हे एकोणतीस म्हणजे जवळपास चौऱ्याण्णव सीट्स आपल्याला देता येऊ शकणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सहा हजार भरलेले आहेत त्यांना तर हे दुप्पट म्हणजे हे सगळे कॉलेजेस आयक्यू मध्ये सुद्धा देता येणार आहेत. त्यामुळे चॉईस फिलिंगच्या संदर्भात मी डिटेल पुढे सांगेल, सीट मॅट्रिक्सच्या संदर्भात सुद्धा पुढे डिटेल सांगेल, परंतु आता रिवाइज्ड शेड्यूल तुम्हाला आलेला आहे हे तुम्हाला मी आता सांगण्याचा प्रयत्न केलाय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.